MIM नेत्यात आणि रमेश कदम यांच्यात झाली गोपनीय बैठक, लोकसभेसाठी जवळपास नाव निश्चित. नमस्कार. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात MIM दंड थोपटणार आहे. रमेश कदम आणि फारुख शाब्दी यांच्या निवासस्थानी अकदस मंजिल येथे शुक्रवारी रात्री गोपनीय बैठक झाली. गोपनीय बैठकीत MIMचे सोलापुरातील सर्व नेते उपस्थित होते. भाजपचे राम सातपुते, काँग्रेसच्या प्रणिती शिंदे, वंचितचे राहुल गायकवाड यांच्या लढतीत MIM उमेदवार देण्याचा ठाम भूमिकेवर आहे. MIMचे जिल्हाप्रमुख फारुख शाब्दी यांनी देखील माध्यमांना माहिती देताना सांगितले की, सोलापूर लोकसभा निवडणुकीत 100% आम्ही उमेदवार देणार आहोत. मजबूत उमेदवाराची चाचपणी सध्या सुरू असून लवकरच उमेदवाराची अधिकृत घोषणा करणार आहोत. रमेश कदम यांनी देखील या बैठकीला दिदर दिला असून माहिती देताना सांगितले की, MIMशी माझी चर्चा सुरू आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत मला MIMने निवडणुकीसाठी उमेदवारी दिली तर विकासाच्या मुद्द्यावर अधिक लक्ष देणार आहे. मागेल त्याला पाणी आणि मागेल त्याला रस्ता ही माझी संकल्पना असून याला राज्यभर व देशपातळीवर घेऊन जाणार अशी माहिती दिली आहे. विधानसभा निवडणुकीत व महानगरपालिका निवडणुकीत आपले अस्तित्व व जाणीव करून देणाऱ्या MIMने लोकसभा निवडणुकीत लढण्याचा निर्णय जाहीर केला आहे. सोलापूर शहर मध्यच्या विधानसभा निवडणुकीत दोन वेळा MIMचा निसटता पराभव झाला होता. मुस्लिम मतांच्या जोरावर MIMने सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत 8 जागांवर विजय प्राप्त केला होता. 2014पासून MIMने सोलापुरात स्वतःचे वर्चस्व निर्माण केले आहे. मागील लोकसभा निवडणुकीत MIM आणि वंचितने युती करून जबरदस्त फाईट दिली होती. प्रकाश आंबेडकर यांच्या जवळपास 1,70,000 मतं प्राप्त झाले होते. निवडणुकीचा निकाल बदलून टाकला होता. दलित आणि मुस्लिम मतांचा विभाजन होत काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला होता. यामुळे भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज महास्वामी यांचा 1,58,000 मतांनी विजय झाला होता. धन्यवाद.